संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
मी वर्षा शिवाजीराव जोंधळे, शिवाजीराव जोंधळेंची दुसरी पत्नीची मुलगी. माझे वडिलांची जी पहिली पत्नी होती वैशाली जोंधळे, त्यांची मुलं सागर जोंधळे व देवेंद्र जोंधळे ह्यांच्यासोबत मागच्या वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांचे बिलकुल पटत नव्हते, त्यांच्यामध्ये खूप वाद होते. दोन हजार जेव्हा माझा जन्म झाला नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये, तेव्हापासून माझे बाबा माझ्यासोबत राहत आहेत. माझे बाबा जेव्हा दोन हजार सहामध्ये त्यांचे जे S N Jondhale college polytechnic इथे आहे तिथे बसून ते कर्मचाऱ्यांची बदल्या करत होते, तेव्हा त्या तिघांनाही माझ्या बाबांचा खूप राग आला. माझ्या बाबांना त्यांनी बाहेर खेचत आणलं व सगळ्या कर्मचाऱ्यांसमोर त्यांना लाताबुक्क्यांनी खूप मारलं. त्यावेळेसच माझ्या बाबांनी ठरवलं की असे मुलांसोबत मला राहायचंच नाहीये जे स्वतःच्या बाबाला एवढं लाताबुक्क्यांनी सगळ्यांसमोर मारताय. म्हणून त्यांनी त्यावेळेस ठरवलं की मी आता या फॅ फर्स्ट फॅमिलीसोबत काही नातं ठेवणार नाही आणि मी त्या कॉलेजमध्ये पण कधी पाऊल ठेवणार नाही. म्हणून दोन हजार सहापासून माझ्या बाबांनी त्या कॅम्पसमध्ये कधीही पाऊल ठेवलं नाही. माझ्या बाबांनी त्यावेळेस ठरवलं की मी आता एक नवीन संस्था स्थापन करणार आहे, म्हणजे विघ्नहर्ता ट्रस्ट. विघ्नहर्ता ट्रस्ट त्यांनी स्थापना केली आणि हे जेवढे कॉलेजेस आहेत ते विघ्नहर्ता ट्रस्टच्या आतमध्ये आहेत. विघ्नहर्ता ट्रस्टमध्ये जेव्हा हे कॉलेजची डेव्हलपमेंट केली ती माझ्या बाबा आणि माझ्या आईने मिळून केली. माझी आई I I T रुडकीमधनं शिकलेली आहे. माझे बाबा जेव्हा हे सगळं कामं करत होते तेव्हा त्यांच्या मुलांनी त्यांच्यावरती खोटे फायरिंगची केस, खोटी बलात्काराची केस, खोटी बाललैंगिक केस ह्या सगळ्या केसेस केल्या आणि त्यांना खूप मानसिक त्रास दिला. त्याच्यातूनही माझ्या बाबांना निर्दोष मुक्त झालेली आहे, त्याचेही आपल्याकडे पुरावे आहेत. माझे बाबा हे ते लोक एवढ्यातच नाही थांबले, तर जे समर्थ समाजमध्ये माझे बाबा प्रेसिडेंट होते तेव्हा त्यांनी ठरवलं की आपल्या हे प्रेसिडेंट पदापासून शिवाजीराव जोंधळेंना काढून टाकायचं, म्हणून त्यांनी एक खोटी प्रोसिडिंग बुक बनवली. ट्रस्टची खोटी प्रोसिडिंग बुक बनवून त्यांनी ती चॅरिटीला सबमिट केली. जेव्हा माझ्या बाबांना या गोष्टीचं माहीत पडलं त्यांना खूप राग आला या गोष्टीचा, की म्हणून त्यांनी लगेच हायकोर्टात धाव घेतली आणि हायकोर्टात न धाव घेता हायकोर्टाने सी I D मार्फत त्याची चौकशी व्हावी म्हणून असा आदेश दिला. सी I डीने जेव्हा पूर्ण चौकशी केली त्याच्या अंती त्याच्यात निघून आलं की त्यांनी फ्रॉड केला आहे आणि त्यांच्यावरती चार्जशीट ही दाखल झाली. ही ही चार्जशीट.
ते लोक बाबांना म्हणजे एवढा त्रास दिला त्यांनी, माझे बाबा हयात असतापर्यंत त्यांच्यावरती पन्नास ते अधिक सिव्हिल आणि क्रिमिनल के खोट्या केसेस माझ्या बाबांवरती टाकलेले होते ते लोकांनी. मग दोन हजार बावीस मध्ये त्याची ही एक शॉर्ट समरी आहे ज्याच्यात लिहिलेलं आहे की माझ्या बाबांवरती त्यांनी किती केसेस, खोट्या केसेस, सिव्हिल आणि क्रिमिनल केसेस टाकलेले आहेत. मग दोन हजार बावीस मध्ये माझ्या बाबांना लिव्हर कॅन्सर डिटेक्ट झाला. तेव्हा माहिती होतं माझ्या बाबांना की बाबा हयात असतानाच बाबांना किती ह्या लोकांनी छळलं आणि किती त्रास दिलाय. तर त्यांना माहिती होतं की त्यांचं काही बरं वाईट झालं तर ते माझ्या दुसऱ्या कुटुंबालाही जगून देणार नाही, म्हणून त्यांनी एक रजिस्टर्ड will बनवली. ही ती रजिस्टर्ड will आहे. त्यातही तुम्ही बघतील आतमध्ये तर माझ्या बाबांनी एट्टी पर्सेंट ऑफ प्रॉपर्टीज ही त्यांनाच दिलेली आहे, फर्स्ट फॅमिलीलाच दिलेली आहे त्याच्यामध्ये. मग बाबा लिव्हर कॅन्सरचा आजार त्यांचा वाढत गेला. नंतर शेवटी शेवटी एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांना ग्लोबल हॉस्पिटल परेल इथे ऍडमिट करावं लागलं या आजारामुळे. जेव्हा ते ऍडमिट होते अठरा एप्रिल, अठरा पण नाही बोलू शकत, आम्हाला सतरापासून खूप हॅरॅसमेंट चालू केली त्यांच्याकडनं, पण अठरा एप्रिलला तर त्यांनी आम्हाला फोन करून धमकवलं फर्स्ट फॅमिलीने, सागर जोंधळे आणि अनुप डोंगरे म्हणून. त्यांनी मला धमकवलं की जे बाबाचेकडे समर्थ सामाजिक ट्रस्ट आहे त्याचे जे गाड्या आहेत आणि जे त्यांचे प्रोसिडिंग बुक आहे ते आम्हाला आत्ताच्या आत्ता आणून दे, नाहीतर आम्ही तुझ्या आणि तुझ्या फॅमिलीवरती एफ आय आर करू आणि तुम्हाला जेलमध्ये टाकू. तेव्हा मी ऑलरेडी खूप घाबरलेली होती, कारण माझे बाबा व्हेंटिलेटरवरती होते आणि माझा तेव्हा सहा महिन्याचा बाळ होता. मी एक नर्सिंग मदर होती त्या सिच्युएशनला. तेव्हा माझ्या बाबांना एवढं मला टेन्शन असूनही मी रात्री एक वाजता विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन त्यांना त्यांच्या गाड्या आणि त्यांना त्यांच्या प्रोसिडिंग बुक सबमिट केलं. तुम्ही जसे या फोटोमध्ये बघताय की विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या आत सागर जोंधळे उभा आहे आणि मी सगळी बाहेर उभं राहून त्यांना त्यांच्या गाड्या आणि प्रोसिडिंग बुक देते. आणि मी त्यांना विनंतीही केली होती की जोपर्यंत माझे बाबा हयात आहे आणि ते बाबांच्या कस्टडीमधले डॉक्युमेंट्स आहे आणि गाड्या आहेत, जर माझ्या बाबांचा काही बरं वाईट झाला तर मी नक्कीच देईन तुम्हाला तुमच्या गोष्टी. पण त्यांनी ते ऐकलं नाही. आम्हाला खूप फोन करून करून धमकवल्या की तू आणून दे नाहीतर आम्ही तुझ्यावरती एफ आय आर करतो, आणून दे नाहीतर मी तुझ्यावरती एफ आय आर करतो. मी एवढी घाबरलेली होती की शेवटी मी एक वाजता जाऊन दिलं. विष्णुनगर पोलीस स्टेशनचे लोकही ते बघत होते, पण कोणीही ऑब्जेक्शन घेतला नाही की तुम्ही एक रात्री एक वाजता एका मुलीला बोलवता आहे आणि तुमच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर हे सगळं कामं चालू आहे, जबकी सागर जोंधळे हा पोलीस स्टेशनच्या आतच उभा होता. तर तेव्हा या सगळ्या गोष्टी मला बिलकुल पटले नाही. त्याची आमच्याकडे कॉल रेकॉर्डिंगही आहे, तेही तुम्ही ऐकू शकता.
ते लागेल तुम्ही एफ I R करून टाका. जामीन घ्या, बेल घ्या, हे करा, ते करा, करून धावपळ परत तरी वा- वाढणार आहे.
मी काय म्हणतो दादा?
हा.
ट्वेंटी ट्वेंटी फोरला माझे बाबा शेवटी रात्री त्यांचा निधन झालं. तेव्हा त्यांना अग्निही दिली नव्हती माझ्या बाबांना. त्या लोकांनी आमची जी ट्रस्टची माळशेज घाटमध्ये जागा आहे तिथेही जो आमचा केअरटेकर होता त्यालाही त्यांनी फोन करून धमकवलं की ती जागा सोड, नाहीतर आम्ही आम्ही माझे माणसं पाठवतो आहे, त्यांना ती जागेची चावी देऊन टाक आणि ती जागा सोडून दे. अग्निही नव्हती दिली माझ्या बाबांना त्यावेळेस, त्याची पण आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे.
ठीक.
हा हा हा.
कोण बोलतोय?
नाना बोलतोय. बोला ना.
ऐक रे नाना, ऐक नाना, पप्पांची केस एकदम हे झालेली आहे थोड्या वेळाने, म्हणजे फार आता म्हणजे आमच्या सगळ्या अंत्यविधीच्या वगैरे तयारी सुरू झालेल्या आहेत.
हा बोला. हा. हा. हा हा
तर एक खाली टाळे लाव, तू बस तिथं.
हा. हा.
तुला असं वाटत असेल बाबा माझ्या पोरीला प्रॉब्लेम करतील, तुला गावाला जायचं सोडून, तर गावाला जा सोडून, पण मी माझे काही माणसं पाठवतो, ते तिकडे थांबतील आणि टाळं बदलून घे.
हा. हं. हा. हा. चालतंय.
हम्म.
हा.
म्हणजे ही सिच्युएशन तेव्हा होती माझ्या बाबांना जेव्हा अग्निही दिलं नव्हतं. आपण सगळे तेव्हा टेन्शनमध्ये असतो की आपल्या बाबांचं काहीतरी झालेलं आहे आणि हे लोक तेव्हा प्रॉपर्टीवरती कब्जा करण्याच्या तयारीत होत्या सगळ्या. त्याच्यानंतर जेव्हा एक दोन दिवसानंतर त्यांनी परत जे बाबांची कल्याण, माझ्या बाबांच्या आणि माझ्या ताब्यातली जी कल्याणमधली जागा होती चिकणघर इथे, तिथेही अनुप डोंगरे आणि काही पोलिसांच्या सहाय्याने तिथेही कब्जा केला आणि तीही जागा घेऊन टाकली त्यांनी. त्याच्यानंतरही त्यांना चैन नाही भेटला, म्हणून मला कॉल केला त्यांनी परत की ते तुझ्या बाबांच्याकडे तुझे पर्सनल बिलॉंगिंग्स आहेत. पर्सनल बिलॉंगिंग्स म्हणजे माझ्या बाबांच्या घड्याळ, बाबांचे फोन, बाबांच्या अंगठ्या, ते आम्हा ते आम्हाला देऊन टाक, नाहीतर आम्ही परत तुझ्यावर एफ आय आर करतो. आणि तेव्हा अनुप डोंगरेंनी मला एक स्टेटमेंट दिला की सगळे I S I P S lobby आणि सगळे पॉलिटिशियन्स हे माझ्या खिशात आहेत आणि माझ्या सगळ्यांसोबत खूप चांगले संबंध आहे, तू कुठेही जा, तू काही कर, तुझं एकही स्टेटमेंट ते घेणार नाही आणि तुला कोणीही एंटरटेन करणार नाहीये, तुझी तक्रारही कोणी घेणार नाहीये. तेव्हा मी खूप घाबरलेली होती. मग मी जेव्हा माझ्या घरात ही विषय सांगितला, माझ्या घरातल्यांनी सांगितलं की नको, आपल्याला काही गोष्टी द्यायच्या नाहीयेत ह्याच्यावरती. आणि मी पण ठरवलं की मी आता कुठलीही गोष्ट देणार नाही, कारण मी पण त्यांची एक लिगल लॉयर आहे आणि मी पण त्यांची मुलगी आहे. मग त्यांनी अनुप डोंगरेंनी परत माझ्या भावाला संध्याकाळी फोन केला आणि त्यालाही धमकवलं की आमचे पर्सनल बिलॉंगिंग्स दे, नाहीतर आम्ही तुमच्यावरती एफ आय आर करतो.
ठीक.
ही त्याची रेकॉर्डिंग.
ठीक आहे. आम्हाला पण पर्सनल बिलॉंगिंगसाठी उद्या एफ I R करावी लागेल.
करा ना.
तुम्ही चांगलं बसा तर बरं त्याच्यात.
करा करा.
आणि कल्याणच्या पण मध्ये पण काही नाही आहे.
हा, चला.
किती पण पोलिसांना पोहोचला कारवाईला.
हा, ठीक आहे.
हो हो.
मग हे झाल्यानंतर ते लोकांनी जे माळशेज घाटात परत आमची जी जागा आहे, ट्रस्टची जागा, तिथे आमचे जे केअरटेकर राहत आहेत तिकडे देवेंद्र जोंधळे व त्यांचे काही साथी शस्त्र घेऊन गेले आणि तिथेही त्यांनी मारहाण केली लोकांना ती जागा फक्त घेण्यासाठी. तेव्हा तिकडे जे कर्मचारी होते त्यांनी त्याच्यावरती खूप ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यांना ती जागा घेऊन दिली नाही. मारहाण खूप झाली त्यांच्यामध्ये. मग तेव्हा त्या कर्मचारी लोकांनी लगेच पोलिसांना कॉल केला. पोलीस तिकडे आले आणि पोलिसांनीही त्यांच्यावरती एफ आय आर लॉन्च केली. एफ I आर मध्ये देवेंद्र जोंधळे आणि त्यांचे काही साथी होते, जे त्यांचे जे साथी होते ते चार ते पाच दिवस पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये पण राहिलेले आहेत. ही त्याची एफ I आरची कॉपी आहे. जेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना माहीत पडलं की आपल्याला कुठलीही गोष्ट फिजिकली एवढ्या इझिली घेता येत नाहीये, तेव्हा त्यांनी अनुप डोंगरे, वैशाली जोंधळे, सागर जोंधळे आणि देवेंद्र जोंधळे या सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण शिवाजीराव जोंधळे जे माझे बाबा आहेत त्यांची एक खोटी मृत्यूपत्र बनवायची, खोटी विल बनवायची. म्हणून त्याकरता त्यांनी एक एक्स वाय झेड पर्सनच्या नावाचं स्टॅम्प पेपर घेतला, पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर घेतला आणि त्याच्यावरती त्यांना जी विल पाहिजे ती पूर्ण त्यांनी त्याच्यावरती प्रिंट केली आणि माझ्या बाबांच्या सगळ्या खोट्या सह्या मारल्या त्याच्यावरती आणि अंगठाही पुसट मारलेला आहे त्याच्यावरती. पूर्ण ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्यावरती केलेल्या गोष्टी आहेत, अंगठाही पुसट आहे पूर्ण. मग हे जेव्हा मला माहीत पडलं तेव्हा मी हे लोकांनी ही जी विल आहे त्याचा वापर करून संगमनेरमध्ये जे जागा आहेत माझ्या बाबांच्या होत्या त्याच्यामध्येही त्यांनी सातबारे बदलून घेतले या खोट्या विलच्या आधारे. हे सातबारे आहे, शासनाची फसवणूक केली यांनी ह्या गोष्टींमध्ये. हे सगळे सातबारे आहेत जे त्यांनी बदललेले आहेत. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मला माहीत पडल्या तेव्हा मी ठरवलं की आता मी दबणार नाही आणि मी या गोष्टीच्या मुलापर्यंत जाणार आहे. म्हणून मी एका माझ्या कर्मचारीला या गोष्टीसाठी अपॉइंट केलं. त्यांना सांगितलं की जे नोटरी करणारे माणसं आहेत, advocate doctor T C Kaushik जे कोर्टला बसतात, तुम्ही त्यांच्या त्यांना भेटा आणि जरा माहिती काढा, त्यांच्यावरती आपण एक स्टिंग ऑपरेशन करू. म्हणून त्यांनी पण मला मदत केली. त्यांनी एक एक पेपर घेऊन गेले ॲफिडेव्हिट करण्यासाठी राहुल पाटील नावाचा. आता तुम्ही बघा, तो राहुल पाटीलचा त्यांनी ॲफिडेव्हिट केला एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला आणि त्याची डेथ झालेली आहे दोन हजार बावीस मध्येच. त्याचंही नोटरी आता करून कसं भेटू शकता तुम्ही बघा. ते हे त्याचं डेथ सर्टिफिकेट आहे आणि ही त्याची नोटरी केलेली आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि ते पण त्यांनी केवळ आणि केवळ दोन हजार रुपयासाठी ती नोटरी करून दिली.
तेव्हा मला नक्की संशय झाला की जर टी सी कौशिक हा दोन हजार रुपयासाठी करू शकतो तर नक्कीच यांनी माझ्या बाबांचीही खोटी विल बनवली आहे. म्हणून मी मी जे कर्मचारी अपॉइंट केलेले होते त्यांना मी सांगितलं की प्लीज तुम्ही जाऊन त्यांच्या जे दोन कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत जे काम करतात त्यांना भेटा आणि त्यांच्याकडनं माहिती घ्या की माझ्या बाबांचं काय यांनी केलेलं आहे. जेव्हा त्यांच्यासोबत त्यांनी खूप वेळ भेटून त्यांच्याकडनं विचारपूस केली तेव्हा माहीत पडलं की माझे बाबा आणि दोन्हीही विटनेस त्या ठिकाणी कोर्टच्या ठिकाणी गेले नव्हते, त्यांनी तिथे नोटरीही केली नव्हती, ते म्हणजे ते लोक गेले नव्हते तिथे आणि त्यांच्या गैरहजेरीमध्ये ॲडव्होकेट टी सी कौशिकनी ते फक्त आणि फक्त पंधरा हजार रुपयासाठी नोटरी करून दिली. जेव्हा त्यांच्या दोन्हीही कर्मचाऱ्यांनी त्यांना म्हटलं की साहेब हे खूप विल सारखी गोष्ट आहे आणि विल सारखी गोष्ट इझिली कोणीही नोटरी करत करत नाही, तर तुम्ही करू नका, आपण ह्याच्यामध्ये फसून जाऊ. तर त्यांनी सांगितलं, टी सी कौशिकनी त्यांना सांगितलं की तू तुझं काम कर, आपल्याला पैसे भेटतात, आपल्याला अजून काही कर काय करायचंय. म्हणून त्यांनी ती नोटरीही करून दिली. पण तो माणूस एवढा घाबरलेला होता त्यावेळेस की पुढे जाऊन हे लोक कर्मचाऱ्यांनाच फसवतील, म्हणून त्याने एक फोटो काढून ठेवला ज्याच्यामध्ये तुम्ही बघतील त्या फोटोमध्ये की टी सी कौशिकची पण साईन आहे, ते पेपर नोटरी पण झालाय, पण विटनेसेसचे कुठेच सह्या नाहीये, ते विटनेसेसची जागाच पूर्ण ब्लँक आहे. म्हणजे ही गोष्ट ह्याच्यामधनं कळून येते की ही फॉर्ज होती आणि विटनेसेसनी नंतर सह्या केलेल्या आहेत ह्याच्यावरती. जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर आल्या तेव्हा मी Bar Council of Maharashtra and Goa इथे अप्रोच केलं. Bar Council of Goa and महाराष्ट्रांना पण मी ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या, ह्या सगळ्या प्रूफ दिल्या त्यांना ह्या सगळ्या गोष्टींबद्दल. त्यांनीही त्यांच्यावरती ॲक्शन घेतली व T C T C Kaushik यांच्यावरती ॲक्शन घेऊन त्याचंही रिपोर्ट आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर मी एक अजून प्रयत्न केले की मी जे बाबांची खोटी विल होती त्याचे मी विचार केला की मी ह्याचे जे सह्या आहेत माझ्या बाबांचे त्याचेही मी फॉरेन्सिक टेस्ट करून बघते. त्याचं जेव्हा मी सह्यांच्या फॉरेन्सिक टेस्ट केल्या त्याच्यातही निघून आलं की ते माझ्या बाबांनी सह्या केलेल्याच नाहीयेत, ही साईन खोट्या आहेत. मग त्याच्यानंतर बाबांचा जो फोन होता तो माझ्याकडेच होता, त्यांचा जो फोन ते वापरत होते त्यावेळेस तर तो फोन माझ्याकडेच होता, म्हणून मी त्याचंही फॉरेन्सिक टेस्ट करण्यासाठी फॉरेन्सिक टीमला दिलं आणि त्यांना मी बोलली की ह्यांचं जिओ लोकेशन मला काढून द्या. ही विल झालेली आहे तेरा मार्च दोन हजार चोवीसला, तर मी सांगितलं की मला ह्याचंही करून द्या. म्हणून जेव्हा त्यांनी ते फॉरेन्सिक ह्याचं टेस्ट झालं, ह्याचेही रिपोर्ट्स आहेत सगळे, त्याच्यामध्ये निघून आलं की तेरा मार्चला माझ्या बाबांची सिक्वेन्स होती याप्रमाणे. बाबा अकरा साडे अकराच्या दरम्यान डोंबिवलीवरनं निघाले आणि ट्वेल्व फॉर्टी एटला ते मुलुंडला आले. मुलुंडला जिथे मी राहते तिथेही त्यांच्या जे गेटवरती आमच्या मस्टर असतो तिथेही त्यांच्या गाडीची एंट्री आहे की ते मला भेटायला आलेले आहेत त्यावेळेस. मग ते मला भेटले आणि तेव्हा त्यांनी मला म्हटलं, दहा पंधरा मिनिटं मला भेटले आणि त्यांनी मला म्हटलं की मी माझी जी मुलगी आहे श्वेतांबरी जोंधळे, त्यांची फर्स्ट फॅमिलीचीच मुलगी, त्यांची त्यांना भेटून मी त्यांच्याकडनं जेवून येतो म्हणून असं बोलून ते माझ्याकडनं एकच्या सुमारास निघाले आणि वडाळ्याला गेले तिच्याकडे जेवायला. वडाळ्याला ती पोचले असतील अराउंड दोनच्या सुमारास. तिकडनं ते तीन तीन सव्वा तीनच्या निघाले, परत निघाले तिकडनं जेवून. आणि ते परत साडेतीन पावणे चार त्यांनी चारच्या दरम्यान ते परत मुलुंडला माझ्या लोकेशनवर आले. ह्याच्यामध्ये तुम्ही दिसताय की ते माझ्या मुलासोबत खेळत आहे, म्हणून मी ऍक्च्युली ती फोटो काढली होती, कारण ते माझ्या मुलासोबत खेळत आहे. टाइम पण तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये चार वाजून चार मिनिटं, तेरा मार्च दोन हजार चोवीस. तसंच ते निघताना माझे बाबा अराउंड पाचच्या सुमारास निघाले. ते पण ऍक्च्युली माझ्या बाळासोबत त्यांनी बाळा खेळत होता, त्यांच्यासोबत हसत होता, म्हणून मी ती पण फोटो काढली. ती पण तेरा मार्च फोर फिफ्टी वन ला ते माझ्या घरातनं निघाले आणि तिकडनं निघून ते लगेच डोंबिवलीला गेले. आणि डोंबिवलीला त्यांची एक ट्रस्टची गाडी आली होती, त्याची ती पूजा करताय, ती पण सहा वाजून नाईन्टीन मिनिटाला तेरा मार्च दोन हजार चोवीस. जे ह्या सगळ्यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत की ते साडेतीन ते चारच्या दरम्यान ह्या लोकांनी ही गोष्टीची नोटरी केली आणि दोन ते अडीचच्या दरम्यान जे फिटनेस सर्टिफिकेट लागतो विलला ते डॉक्टर अरुण भुते जे कुर्ल्याला असतात त्यांच्याकडनं काढलेली आहे त्यांनी ती. तर मला ह्या ह्याच्यामध्ये कळत नाही, जर ते साडेतीन ते चार चार वाजता माझ्याकडे येतात, हे कसं पॉसिबल आहे की ते चार वाजता फोर्टला असून ती will notary करतील आणि वडाळ्याला जेव्हा ते त्यावेळेस जेवतायत तर ते दोन अडीचच्या सुमारास कधी ते कुर्ल्याला जातील आणि कधी जेवतील. तेच त्यांच्या जिओ लोकेशनमध्ये पण ह्या सगळ्या लोकेशन्स आले आहेत. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा माझ्याकडे सगळ्या पुरावे इकट्ठा झाले, मी आझाद मैदान पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि आझाद मैदान पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट केली. तर तक्रार केली मी थर्टी फर्स्ट ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. मग सगळ्यांचे स्टेटमेंट झाले, सगळ्या प्रोसिजर केल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर जेव्हा त्यांना माहीत पडलं की आता त्यांच्यावरती एफ आय आर होणार आहे, सागर जोंधळे, देवेंद्र जोंधळे, वैशाली जोंधळे आणि अनुप डोंगरे या लोकांना जेव्हा कळलं की यांच्यावरती एफ आय आर होते, तेव्हा त्यांनी माननीय हायकोर्टात अप्रोच केलं की ही जी केस आहे ती विष्णुनगर पोलीस स्टेशन जिथे डोंबिवली इथे ट्रान्सफर करण्यात यावी. आता माझा पहिला प्रश्न हा असतो मग की त्यांनी विष्णुनगर पोलीस स्टेशनलाच का मागणी केली, कारण विष्णुनगर पोलीस स्टेशन हे डोंबिवलीमध्ये आहे आणि डोंबिवलीमध्ये ते कुठल्याही थरला जाऊन कुठल्याही गोष्टी मॅनेज करू शकतात आणि कसंही मॅनेज करू शकतात. म्हणून त्यांचं हे होतं की आम्हाला तिकडेच पाहिजे ती केस, म्हणून त्यासाठी त्यांनी माननीय हायकोर्टात अप्रोच केलं. माननीय हायकोर्टाने पण ते फेटाळून काढलं आणि माननीय हायकोर्टाने त्यांना म्हटलं की आरोपींना काय हक्क आहे बोलायचं की तुम्ही हे केस इथे ट्रान्सफर करा, म्हणून ती झाली नाही. आणि माननीय हायकोर्टाने पण पोलिसांना आदेश दिला की तुम्ही तुमची चौकशी चालू ठेवा. त्याच दिवशी रात्री नऊ वाज नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांच्यावरती त्या सगळ्यांवरती एफ I R ही दाखल झालं. त्याच्यामध्ये सगळे जे आहेत ते सागर जोंधळे, देवेंद्र जोंधळे, वैशाली जोंधळे आणि जे विटनेसेस आहेत किशोर जोंधळे आणि चैतन्य बडवर आणि जे डॉक्टर होते ज्यांनी त्यांना मेडिकल सर्टिफिकेट दिला डॉक्टर अरुण भुते आणि जे त्यांचे करणारे आहेत नोटरी करणारे advocate doctor T C Kaushik आणि जे त्यांचे ॲडव्होकेट होते निलेश बडवर, या सगळ्यांवरती माणगावकर आहे सॉरी माणगावकर निलेश माणगावकर या सगळ्यांवरती एफ आय आर त्या दिवशी दाखल झाली. आता आणि हे सगळे जे आहेत ते पूर्ण कलम त्यांच्यावरती लागलेले आहेत. आता मी एवढ्या वेळपासून एक अनुप डोंगरे म्हणून नाव घेत होती.
हा तोच प्रश्न होता माझा.
अनुप डोंगरे म्हणजे माझा बाबांचा तो पीए होता. दहा ते पंधरा वर्षापासून तो माझ्या बाबांकडे होता, जेव्हा माझे बाबा हयात होते तेव्हा. माझ्या बाबांकडे माझ्या बाबांनी ऍक्च्युली खूप चांगले सोशली पण आणि एज्युकेशनल वाईज पण माझ्या बाबांनी खूप मोठे मोठे कार्य केलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या बाबांचं I S I P S lobby झाले, पॉलिटिशियन झाले, त्यांच्यासोबत खूप चांगले संबंध होते. आणि या गोष्टीमुळे तो पीए असल्यामुळे माझ्या बाबांचा त्याचेही त्यांनी संबंध या सगळ्या लॉबींसोबत खूप चांगले करून घेतले. आणि माझ्या बाबा जेव्हा व्हेंटिलेटरवर गेले तो त्या क्षणी फर्स्ट फॅमिलीला जाऊन भेटला आणि त्यांनी आमची सगळ्या I S I P S लॉबिंगकडे आमची खूप बदनामी केली. पॉलिटिशियन्स असू दे, सगळ्यांना जेवढे पण हायर अथॉरिटीज आहे आमची खूप बदनामी केली. आमचं आमच्याबद्दल त्यांना खूप मिसगाईड केलं. आणि अनुप डोंगरे मी जेव्हा माझे बाबा होते जिवंत तेव्हा तो वकिलांकडे जाऊन नेहमी एक गोष्ट बोलायचा, जी गोष्ट आम्हाला आता माहीत पडली, आमचे वकील आम्हाला सांगतात की अनुप डोंगरे त्यांच्याकडे येऊन नेहमी म्हणायचा की ह्या जे दोन फॅमिली आहेत त्यांच्यामध्ये भांडण नेहमीच चालू राहायला पाहिजे, जर ह्यांचे भांडण थांबले तर आपले खिशे कसे भरणार. म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला की ह्यांचे कधी भांडणं थांबावे नाही आणि त्यांनी स्वतःचे खिशे भरून घेतले. तुम्ही इमॅजिन करू शकता, जेव्हा माझ्या तो बाबां माझ्याकडे कामाला होता तो बाबांकडे, तेव्हा त्याची सॅलरी पंधरा ते वीस हजार रुपये असेल. तो वर्षातले चार फॉरेन ट्रिप करायचा त्यावेळेस.
आणि त्यांनी डोंबिवलीत ही दोन तीन घरं घेतलेले आहेत. त्याला जुन्नरमध्येही त्यांनी एक मोठा बंगला बांधून घेतला आहे. या सगळ्या गो-, गोष्टी एवढ्याशा सॅलरीमध्ये पॉसिबल नाहीये. म्हणजे ह्याच्यातूनच कळून येतं की त्यांनी काय केलं आणि काय नाही केलंय. तर आता पण तो तीच गोष्ट करतोय, त्यांच्याकडे जाऊन त्यांनाही मिसगाईड करतो. उलटा ह्या गोष्टी मी तर बोलेन वैशाली जोंधळे, सागर जोंधळे आणि देवेंद्र जोंधळे यांना कळावी की तो त्यांचा पण मिस वापर करतो, त्यांना मिसगाईड करतो आणि फक्त आणि फक्त स्वतःचे खिशे भरून घेतोय. तो त्याचा उद्देशच तो आहे, त्याच्यासाठीच तो आतापर्यंत हे करतोय. माझ्या बाबांच्या तर दोन मुली आहेत, वैष्णवी गायकवाड आणि श्वेतांबरी जोंधळे. माझ्या बाबांचं ना पहिल्यापासून मुलींमध्ये खूप खूप म्हणजे खूप जीव होता, म्हणून या विलमध्ये पण ते बेनिफिशरी आहे. पण माझ्या बाबांच्या म्हणण्याप्रमाणे आणि माझ्या बाबांनी कधीही मुलींना कधी या गोष्टीमध्ये पुढे येऊन दिलं नाही. उलटा मी तर बोलेल त्यांनी स्वतःहून मलाही, माझे बाबा हयात असतानाही मला कधी पोलीस स्टेशनमध्ये पायऱ्या चढून दिलं नाही त्यांनी. तर त्यांनी म्हणजे माझ्या बाबांनी कधी त्यांना नाही केलं म्हणून आम्हीही त्यांना या, या एफ I आरमध्ये त्यांनाही खेचलं नाही, आम्हीही त्या, त्या दोघी मुलींना बाजू ठेवलंय. पण हे आम्हीच नाही बोलत, त्यांची जी वैष्णवी गायकवाड ती मोठी मुलगी आहे तिचं पण म्हणणं हेच होतं, जेव्हा ती माझ्या बाबांशी बोलायची फोनवरती तर तेव्हा तिचा सागर जोंधळे ही नेहमी धमकी द्यायचा. आणि ह्याचीही रेकॉर्डिंग माझ्या बाबांच्या फोनमध्ये होती, जे तुम्ही आता ऐकू शकता, ती स्वतः बाबांशी बोलते तिच्या.
तुम्हाला माहित नाहीये, त्या त्याचं प्लॅनिंग फार भलतंच वेगळं आहे. तो बोलतो पण की म्हणे पप्पांना जाऊ दे, पप्पांना गेलं ना की सगळ्यांना फार मारून टाकायची पाळी आली ना तरी मारून टाकायचं. म्हणजे कोणाला असं कळलं तर तुम्हाला इनडायरेक्ट तुम्ही समजून जा कोणाला मारून टाकायचं ते, तर त्यांच्या सकट मलाही मारून टाकेल आणि तुम्ही म्हणजे मारून टाकून तुम्ही जे आहे ते सगळं स्वतःला बळकवणार तिथं.
हा. हा. असं कसं काय केसेस बोलणार? तू तुझं लग्नच कर आणि तुला लाज वाटते का म्हणा, पप्पा गेले तर, पप्पा गेले तर तुला काही तू तुझे तुझ्या तू तू पैसे कमव ना म्हणा.
हो.
सखाराम आहे, सखाराम आहे, तुझे काही कमवलं.
त्यांचं कसं आहे प्लॅनिंग की जोपर्यंत तुम्ही आहात ना तोपर्यंत ह्या केसेस अशाच चालू ठेवायच्या, काय फरक पडत नाही म्हणे, आता आम्हाला सवय झाली केसेसची, या केसेस अशाच प्रोलॉंग करत राहायच्या, याचा निकाल कधीच लावायचा नाही आणि मग तुम्ही हे झाले की मग सगळं हे करायचं.
काय काय पोरी काय कर.
सोडणारे नाहीयेत कुठल्याही गोष्टीमध्ये. म्हणून माझ्या तुमच्यातर्फे मला एवढंच सांगायचं आहे की मला हात जोडून माझी विनंती आहे, महाराष्ट्राचे उप मुख्यमंत्री पहिले तर देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा या सगळ्यांना की मी तुमची एक लाडकी बहीण आहे. माझे बाबा गेल्यानंतर माझ्यावरती खूप त्रास झाला आहे, म्हणून मला तुम्ही या सगळ्या गोष्टींपासून रक्षा करा माझी आणि मला या गोष्टींमधनं न्याय द्या. माझी D I G madam Rashmi Shukla यांच्याकडेही विनंती आहे की म्हणजे हे लोक या थरापर्यंत पण जाऊ शकतात जर त्यांनी माझ्या बाबांवरतीच एवढ्या खोट्या केसेस केले. आणि अनुप डोंगरे नेहमीच हा एक स्टेटमेंट बोलत राहतो की I S I P S lobby आणि पॉलिटिशियन्स माझ्या खिशात आहेत, तू कुठेही जा, कुठेही तक्रार कर, तुझं काही होणार नाहीये. तर हे लोक आणि ते बोलतायत की मारून टाकतील असे धमक्या देत आहेत, तर ते मला आणि माझ्या कुटुंबाला मारायला किंवा काही गोष्टी काही करायला मागे पडणार नाही. म्हणून मला सगळ्यांकडे हीच विनंती आहे की माझी रक्षा करा आणि आम्हाला माझ्या माझ्या व माझ्या कुटुंबाची रक्षा करा आणि आम्हाला न्याय द्या. धन्यवाद.